रेल्वे स्टेशनकडून घराकडे परत जात असताना इब्राहिम शेख यांना मारहाण करून पैसे लुटणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सोलापुरातील रेल्वे स्टेशनमध्ये नातेवाईक यांना भेटून घराकडे जात असताना आरोपी उजेब बागवान आणि रियाज फुलारी यांनी इब्राहिम शेख यांना मारहाण करून त्यांच्या खिशातील 2000 रुपये आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल काढून घेतला होता. याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच पोलिसांनी नाकाबंदी करून दोन अट्टल आरोपींना अटक करून चोरून नेलेला माल जप्त केलाय. या आरोपींनी स्वतःच्या चैनीसाठी आणि व्यसनापूर्ती करण्यासाठी हा गुन्हा केल्याचे निदर्शनात येत आहे.
रेल्वे स्टेशन चौकीच्या पाठीमागं रेल्वे स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशनच्या बाहेर एक फिर्यादी, ज्याचं नाव आहे इब्राहिम जाफर साहेब शेख, हा रोजा वगैरे सोडून त्याच्या एका नातेवाईकाला भेटायला चालला होता. तर त्याला ती गाडी भेटली नाही वेळेवर म्हणून तो तिथं बाहेर आला. बाहेर आल्यानंतर तिथे एका कट्ट्यावर बसला, तिथल्या त्या इंजिन वगैरे आहे रेल्वेचं जुनं तिथं त्याच्या थोडं अलीकडं. आता ते बसल्यानंतर ह्याच्यातले ह्या गुन्ह्यातले दोन आरोपी तिथं गेले. तुम्ही इधर क्या कर रहे, तुम्हाला इधर क्या काम आहे, काय के वास्ते आहे असं म्हणून त्याला म्हणले. आणि त्याला थोडं त्यानं नाही मैं मेरा काम के वास्ते आहे असं म्हणत असताना त्याला लगेच मारहाण करायला चालू केली आणि त्याच्या खिशातले 2000 रुपये आणि एक मोबाईल त्यांनी काढून घेतला.